आपण जेव्हा जेवण करतो ना तेव्हा साधी पद्धत, मन लावून समाधानान जेवण करायचं. म्हणजे ना आता नवीन शिकणाऱ्यांका पण बरा, आपल्याक पण बरा आणि चवीक लागता पण बरा. 1760 फोडण्यो दिलास की भाजी कसली केलास ती ती पण कळणार. मी आज करते गवार बटाटा भाजी, साधी सोपी पद्धत, आवडतली तुमका. एक कढई घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, बारीक चिरून कांदो, उभी चिरून मिरची, परतून झाल्यावर हळद घातलंय, वरसून बारीक चिरलेली गवार, तासून बारीक तुकडे केलेले बटाटी, चवीपुरता मीठ, व्यवस्थित परतून किंचितसो गूळ घातलंय कारण गवार जरा उग्र असता, आणि जरा धगधगीत पाणी. साधी सोपी पद्धत, नवीन शिकणाऱ्यांक सगळ्यांक येतली. खूप बॅचलर मुला रवतात ना, तांकां नवीन काहीतरी होया असता. ह्यो साध्यो पद्धती हो आमच्यो. ह्याच्यात तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घालू शकतास, नुसती पण खाऊ शकतास. आमकां कोकणातल्यांका खोबऱ्याची सवय म्हणून आम्ही भरपूरसा खोबरा घालतो आणि आमकां आवड आसा. तुम्ही नाही घातलास तरी चालत. अशी भाजी करा, खावा, आवडतली तुमकां. सोपी पद्धत आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.